नको, खा तू,
मला नको धर,
खा.
नको धर, हाय रे गड.
अरे खा ग,
धर बाळा, धर.
अरे खा तू
अगं खा ग,
धर ना. धर.
खा.
आता जुळू दे ते का बरं ठेव.
नको आळी ओळ आई, खा तू. त्या सुनेला दे, नाही तर त्या सुनेला दे, त्या सुनेला दे खायला.
हा काय
ए गप रे बा, तू नको ना.
दे जरा दणकट होऊ दे तिला.
बस खाली.
येऊ
आला.
गुस्से.
ती बाय काय सांगत होती
कोणती काय पण सांगत होती
तुला सांगत होती काय?
ती बाई, ती औषध घे म्हणली मम्मीला, बॉडी व्हायचं.
काय आलते?
गारे बाई होते खाली, या भेटले होते आम्हाला.
काय आलते?
कसलं औषध?
बॉडी बनवायचं, बॉडी होती त्यांनी. म्हणले हिच्यासाठी बॉडी बनवायचं औषध घ्या. हाय हिला गरज आहे का काही औषधाची?
शिडीव काढी जाय लय लोक मला हे करते बाबा.
हॅलो, हाय, कशा आहात तुम्ही? बरं वाटतंय का आता तुम्हाला?
बरं वाटतंय.
बरं वाटतंय?
हो.
बर. हात कसा आहे तुमचा आता?
बरं आहे.
सरळ होतो का हात तुमचा?
नाही अजून होत.
मग कधी होणार सरळ?
आता मंगळवारी गेले ना, टाके काढल्यानंतर कळेल.
हो का, बर. मंगळवारी टाके काढणार तुम्ही?
हो.
बर, अजून काय?
अजून का?
बाकी नाश्ता पाणी झाला का? मग बाकी काय म्हणता आजीबाई?
काय
बाकी काय चाललंय तुमचं तुमच्या राज्यामध्ये?
आमचं काय नाही चाललंय.
एवढा हसता का मग तुम्ही?
मला एक इंजेक्शन मारायचे बाबा.
अरे बापरे, आता तू पण आजारी पडली हो का?
हा हात पायाला म्हणजे
काय रे, काय रे असं?
यस यस, जाऊ जाऊ.
भांडे.
आजचा आज असेल का दवाखाना चालू?
रविवारी.
रविवारी उद्याचा आज तर.
रविवारचं उघडं असतं.
बरं ठीक आहे, थांब, मी संध्याकाळी आलो ना ऑफिसवरून, ऑफिसवरून आलो की जाऊ मग दवाखान्यात.
कुठं?
इंजेक्शन मारायचं ना, संध्याकाळी जाऊ मग.
हां आणि ते जावळ करा की चल की देवाचं बघू दे.
जाऊ जाऊ.
अरे
हो बघू, सगळं करू आई, नको टेन्शन घेऊ.
अरे ते तो तिकडे तिकडे पडलाय, तुम्ही इकडे.
अरे विरेक राहू दे, राहू दे, चालायचं, नका टेन्शन घेऊ.
तात्याला काय तात्याला पण नेऊ आपण, सगळे जाऊ.
यस यस, ओके, जाऊ जाऊ.